ग्रामीण बाज, भाषणाची मिश्किल शैली, ग्रामीण लोकांना आपलंसं वाटेल असं अघळपघळ वागणं या गुणांमुळे रावसाहेब दानवे हे कायमच मतदारांना आपल्यातले वाटतात आणि यामुळे गेली पंचवीस वर्ष दानवे यांच्या हातात जालना लोकसभा मतदारसंघाचे दोर आहेत आणि भाजपनं पुन्हा एकदा विश्वास दाखवत सहाव्यांदा रावसाहेब दानवे यांना खासदारकीचं तिकीट दिलंय. तर सध्या मी सासूच्या भूमिकेत असून अर्जुन खोतकर हे सुनेच्या भूमिकेत असल्याचंही दानवेंनी सांगितलंय आणि प्रचारात रंग भरलेत. दरम्यान खरं तर भाजपनं यावेळी अनेक विद्यमान खासदारांची तिकीटं कापल्याची उदाहरणं समोर असताना जालन्यात मात्र रावसाहेब दानवेंवर पक्षानं पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय आणि दानवे सहाव्यांदा लोकसभा गाजवण्यासाठी सज्ज झालेत. रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून म्हणजेच काँग्रेसकडून दोन वेळा पराभवाचा सामना करणारे डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर रावसाहेब दानवे यांचं तिकीट जाहीर झाल्यावर काँग्रेसनं बरीच चाचपणी केली आणि शेवटच्या टप्प्यात कल्याण काळे यांना उमेदवारी जाहीर झाली. मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्रस्थान असणाऱ्या जालना लोकसभा मतदारसंघात सत्ताविरोधी मानसिकतेचा लाभ मिळू शकतो का याची चाचपणी कल्याण काळे करतायत. तर रावसाहेब दानवे यांच्या प्रचाराला देखील वेग आलेला दिसतोय. दानवेंसाठी अमित शहांनी जालन्यात सभा घेतली आणि जालनेकरांना मतं मागितली आहेत. खरंच जालना लोकसभा मतदारसंघात बऱ्यापैकी युतीचं प्राबल्य दिसतंय. तसं असलं तरी मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील या निवडणुकीत इथं निर्णायक ठरू शकतोय, कारण मराठा आंदोलनाचा लढा या जिल्ह्यातून उभा राहिल्याचा इतिहास आहे. त्यामुळे गेली पाच टर्म खासदार असणाऱ्या रावसाहेब दानवेंसाठी देखील ही लढाई तितकीशी सोपी नाहीये. एकूणच काय आहे जालनेकरांचा मूड, या मतदारसंघात नेमकं कोणाचं प्राबल्य आहे? गेली दोन टर्म पराभव स्वीकारणारे महाविकास आघाडीचे उमेदवार यावेळी नेमकी कुठली गणितं मांडणार आहेत? दुष्काळ, बेरोजगारी, रस्त्याची वाईट अवस्था, पाणी प्रश्न या सगळ्यांचीच गेली अनेक वर्ष प्रचारात असणाऱ्या याच मुद्द्यांना पुन्हा एकदा ही सगळी नेते मंडळी कशा प्रकारे उत्तर देणार आहेत हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Jalna Loksabha MatdarSangh गेली पंचवीस वर्ष हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात असून रावसाहेब दानवे हे जालन्याचे खासदार आहेत. खरं तर जालना जिल्हा हा मतदारसंघ आणीबाणीच्या पूर्वी काँग्रेसच्या ताब्यात होता. बरेच वर्ष जालना मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र एकोणीसशे सत्याहत्तर ला इंदिरा गांधींच्या आणीबाणीनंतर देशभरात जे काँग्रेसबाबत लोकांचं मत झालं तेच मत जालनेकराचं देखील झालं आणि त्यावेळी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात कमळ फुललं आणि पुंडलिक हरी दानवे हे भाजपचे खासदार झाले. मात्र त्यानंतर इंदिरा गांधींची जेव्हा हत्या झाली त्यावेळी पुन्हा देशभरात काँग्रेसची लाट आली आणि त्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा काँग्रेसला झाला आणि अंकुशराव टोपे हे विजयी झाले.
काँग्रेसनं या मतदारसंघातून सात खासदार दिले आहेत. त्यानंतर भाजपकडून उत्तमसिंह पवार आणि त्यानंतर सातत्यानं पंचवीस वर्ष रावसाहेब दानवे हेच खासदार राहिल्याचं चित्र पाहायला मिळालंय. आणि आता सहाव्यांदा रावसाहेब दानवे इथं आपलं नशीब आजमावतायत. रावसाहेब दानवे यांचं व्यक्तिमत्व काहीसं दिलखुलास आणि ग्रामीण बाज असलेलं, त्यामुळे जालन्यात जो प्रचार होतोय तोही खुसखुशीत असतो. रावसाहेब दानवे यांची मिश्किल अशी ग्रामीण शैली, त्यामुळे दानवेंची भाषणं ऐकायला ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळतो. दानवेंची अघळपघळ भाषणं करताना ती दानवेंची शैली या पट्ट्यातल्या लोकांना आपलीशी वाटतात आणि इथंच दानवे अर्धी लढाई जिंकतात. त्यांच्या भाषणात एकापेक्षा एक मनोरंजक किस्से असतात. दानवेंचा जनसंपर्कही दांडगा आहे. कोणाचं काम केलंय, कुठली योजना कुठल्या गावात दिलीये हे सगळं दानवेंच्या तोंडपाठ असतं. एक प्रकारे ग्रामीण बेरकेपणा त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतो आणि त्यामुळेच या पट्ट्यातल्या लोकांची नस त्यांना बरोबर ओळखता आली आहे आणि गेली पंचवीस वर्ष जालन्याचं प्रतिनिधित्व दानवे करतायत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे कल्याण काळे यावेळी ते रावसाहेब दानवे यांना विकासाच्या मुद्द्यावर घेरतात का ते बघावं लागेल. कल्याण काळे हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार. त्यांनी दोन हजार नऊ ला विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ बागडे यांचा दोन हजार पाचशे सत्याऐंशी मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते पराभूत झाले. मात्र काँग्रेस टिकून धरण्याचं काम त्यांनी केलं. डॉक्टर काळे हे विलासराव देशमुखांचे कट्टर समर्थक. जालना लोकसभा मतदारसंघात सिल्लोड, फुलंब्री, पैठण आणि शहरातील काही भाग येतो आणि या पट्ट्यात काळे यांचा जनसंपर्क दांडगा आहे, त्यामुळे त्यांच्या जनसंपर्काचा फायदा यावेळी होऊ शकतो. जालना लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघाचा कसा प्रभाव आहे ते बघूयात. जालना विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे आणि तिथं कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा भाजपच्या ताब्यात असून तिथून नारायणराव कुचे हे आमदार आहेत. भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ आहे. विद्यमान खासदार रावसाहेब दानवे याच जिल्ह्यातून येतात. इथं संतोष दानवे हे भाजपचे आमदार आहेत. सिल्लोड हा विधानसभा मतदारसंघ अब्दुल सत्तार यांच्या अधिपत्याखाली आहे आणि ते शिंदे गट शिवसेनेचे आमदार आहेत. फुलंब्री हा मतदारसंघ भाजपकडे असून तिथं हरिभाऊ बागडे हे आमदार आहेत. पैठण हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात असून तिथं औरंगाबाद महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे आमदार आहेत. एकूण जालना जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघावर दृष्टी टाकल्यास फक्त एकच विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे, बाकी उर्वरित तिथं महायुतीचं प्राबल्य दिसतंय.
आता दोन हजार एकोणीसला नेमकं जालना लोकसभा मतदारसंघात काय झालं होतं ते बघूयात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांचा विचार करता महाराष्ट्रात युती विरुद्ध आघाडी अशी निवडणूक लढली गेली होती. त्यावेळी भाजपचे रावसाहेब दानवे युतीचे तर काँग्रेसचे विलास औताडे आघाडीचे उमेदवार होते. त्यावेळी अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यामधला वादही विकोपाला गेला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी मध्यस्थी केली होती. त्यानंतर त्यांनी माघार घेतली होती. त्यामुळे दानवेंना या निवडणुकीत सहज विजय मिळवणं सोपं गेलं होतं. रावसाहेब दानवेंनी या निवडणुकीत औताडे यांचा तब्बल सव्वा तीन लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला होता आणि त्यामुळे रावसाहेब दानवे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. जालना हा लोकसभा मतदारसंघ गेल्या काही दिवसात जास्त प्रकाशात आला, कारण तिथं उभं राहिलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन. या आंदोलनाचा चेहरा असणारे मनोज जरांगे पाटील यांचं गाव आंतरवली सराटी हे याच जालना जिल्ह्यात येत आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनानं याच जालना जिल्ह्यातून वेग घेतला होता. त्यामुळे या जिल्ह्यात मराठा समाज एकवटलेला दिसतोय. इथं मराठा समाजाचा मतदारही जास्त प्रमाणात आहे. रावसाहेब दानवे हे देखील मराठा प्रस्थापित नेते आहेत. शिवाय दानवे यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यांचा ग्रामीण बाज, त्यांची शैलीची लोकांना आजवर आवडत आली आहे. मात्र एवढ्यावरच भागणार नाही, तर दानवेंना विकास आणि त्यांनी केलेली कामं त्यांच्या मतदारसंघात हेही दाखवावं लागेल. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा डॉक्टर कल्याण काळे कशा प्रकारे कॅश करतात हेही बघावं लागेल. एकूणच उद्योगाचं शहर आणि स्टील उद्योगाचं माहेरघर म्हणून ओळखला जाणारा मात्र मागास राहिलेला Jalna Loksabha MatdarSangh यंदा कोणाच्या गळ्यात खासदारकीची माळ टाकतोय हे बघण्यासाठी मात्र आपल्याला चार जूनची वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. BAKHAR LIVEला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा.